नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय अतिशय खमंग आणि गरमागरम बटाटा वडा. तर बटाटा वडा बनवताना ना बऱ्याच गोष्टी असतात. कधीकधी तो बटाट्याचा जो बटाटा आहे तो व्यवस्थित शिजला जात नाही किंवा तो खूप जास्त ओव्हरकुक होतो, अजिबात असा मस्त खुसखुशीत वडा होत नाही. तर तो बटाटा वडा कसा बनवायचा अगदी परफेक्ट हे आज आपण व्यवस्थित जाणून घेणार आहोत. त्याचं कोटिंग पण तुम्ही बघू शकता, वरचं जे आवरण आहे पिठाचं ते पण अगदी व्यवस्थित तळलं गेलेलं आहे. तर हा वडा करायचा कसा हे आता आपण जाणून घेऊया. तर त्यासाठी इथे मी साधारणपणे 750 ग्रॅम बटाटा उकडून घेतलेला आहे. तर बटाटा जो आहे ना तो खूप जास्त ओव्हर कुक किंवा खूप जास्त शिजवून घ्यायचा नाही आहे, अगदी भेगा पडेपर्यंत शिजवायचा नाही, खूप पचपच होईपर्यंत शिजवायचा नाही. बटाटा शिजला की तो लगेचच पाण्यातनं काढून बाहेर ठेवायचा आहे, म्हणजे त्यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते निघून जाईल. तर मी बटाटा मॅश केलेला आहे, खूप ओव्हर मॅश करायचा नाही आहे, तर थोडे थोड्या फोडी राहायला पाहिजे असं मॅश केलेलं आहे. बटाटा वडासाठीचा जो सगळ्यात महत्त्वाचा मसाला आहे तो बघूयात. तर त्यासाठी मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्यात 2 चमचे धने टाकलेले आहेत, अर्धा चमचा इथं जिरं टाकायचं आहे, सोबतच इथे आलं घेतलेलं आहे, तर 1 इंच आलं घेतलेलं आहे, 10 ते 15 इथे मी लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला मिक्सरला ओबडधोबड फिरवून घ्यायचं आहे. ओबडधोबड असं मी चांगलं फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा किंवा आवडीप्रमाणे तिखट तुम्ही इथे हिरवी मिरचीची पेस्ट वापरू शकता किंवा हिरव्या मिरच्या देखील इथे तुकडे करून वापरू शकता. तर याची मी ओबडधोबड अशी पेस्ट करून घेतलेली आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा मसाला आहे बटाटा वडा बनवण्यासाठी. आता तडका बनवण्यासाठी इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, यामध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यात सगळ्यात आधी मोहरी टाकायची, मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. त्यानंतर ना यात जिरं टाकायचं आहे, जिरं पण चांगलं फुललं की कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता तुम्ही बारीक बारीक चिरून देखील वापरू शकता. आता हा जो मस्त आपण जो वाटलेला मसाला आहे ना तो टाकायचा आहे आणि हा मसाला आता आपल्याला एकदम स्लो फ्लेमवर चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे जे काही आलं लसूणचा जो कच्चेपणा आहे ना तो जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये हळद टाकायची आहे, तर इथं मी साधारण एक अर्धा छोटा चमचा हळद टाकलेली आहे. पुन्हा हे व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं आहे आणि हा जो गरमागरम तडका आहे ना हा आता आपल्याला या बटाट्यावर टाकून घ्यायचा आहे. तर हा तडका टाकलेला आहे, मस्तपैकी सगळी जी बटाट्या वड्याची जी टेस्ट आहे ना ती या तडक्यामध्ये लपलेली आहे. हा तडका जर व्यवस्थित झाला तर वडा अतिशय अप्रतिम होतो चवीला. आता याच्यात भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स करताना खूप दाबून दाबून मिक्स करायचं नाही आहे, तर हलक्या हाताने याला मिक्स करायचं आहे. जर तुम्ही खूप दाबून दाबून खूप प्रेशर लावून जर का तुम्ही याला मिक्स केलात ना तर काय होईल, अतिशय घट्ट असा लगदा तयार होईल त्याचा.
तर त्यामुळे आपल्याला बटाटा वडा बनवण्यासाठी अगदी हलकं सगळं एकजीव करायचं आहे आणि वडा करायचा आहे. तर वडा आता या पद्धतीने मी सगळ्यात आधी हाताने चांगला त्याला दाबून घेतला आणि त्यानंतर चपटा करून घेतला. तुम्ही गोल पण करू शकता किंवा असा पण करू शकता. आणि याच पद्धतीने मी सगळे वडे जे आहेत ना ते बनवून तयार करून घेतलेले आहेत. आणि ही जी वड्याची प्लेट आहे ना ही अर्धा तास आपल्याला अशीच बाहेर ठेवायची आहे. झाकण न लावता बाहेरच तुम्ही अर्धा तास त्याला सेट होण्यासाठी ठेवायचा आहे. लगेचच वडा करायला घ्यायची घाई करायची नाही, अर्धा तास सेट करायचा आहे. आता वरचं परफेक्ट आवरण बनवण्यासाठी 2 वाट्या चाळलेलं बेसन पीठ घेतलेलं आहे. 1 चमचा यात ओवा चांगला हाताने चुरून टाकायचा आहे, म्हणजे चांगला फ्लेवर येतो. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि 1 चमचा इथे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे चांगला कुरकुरीत होतो हा बटाटा वडा. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पाणी टाकून लागेल तसं पाणी टाकून आहे ना याचं वड्याचं पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. तर पाणी किती लागलं ते पण मी सांगणार आहे. तर इथं मी टोटल 1 ग्लास पाणी वापरलेलं आहे सध्या आणि असं बॅटर बनवायला मला साधारणपणे 1.5 ग्लास पाणी लागलेलं आहे. बऱ्यापैकी पाणी कमी जास्त लागू शकतं. पीठ बघू शकता एकही गुठळी नाही आहे. 5 मिनटं मी चांगलं फेटून घेतलं. त्यानंतर ना चमच्याच्या मागच्या साईडने असं चेक करायचं आहे. जर का व्यवस्थित कोट होत असेल ना पीठ असं या पद्धतीने तर परफेक्ट वड्याचं पीठ तयार झालं असं समजायचं. आता जर का तसं चमच्याला लागत नसेल ना तर अजून 1-2 चमचे बेसन तुम्ही ॲड करू शकता, म्हणजे थोडंसं थिकनेस वाढवू शकता. आता जेव्हा वडा तुम्ही तळणार असाल ना त्याच वेळेस त्यात पाव छोटा चमचा बेकिंग सोडा टाकायचा, जो आपण नेहमीचा खायचा सोडा असतो ना तो टाकायचा आहे. आता पिठामध्ये मी हळद टाकलेली नाही आहे कारण आपण यात सोडा टाकणार होतो. हळद टाकली असती तर सोडा आणि हळदीचं रिॲक्शन झालं असतं आणि वड्याचा रंग थोडासा लालसर आला असता. आता इथे वडा करायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे अर्धा तास सेट केलेले बटाटे वडे घेतलेले आहेत मी आणि आता ते या पिठामध्ये आपल्याला डिप करायचं आहे आणि तेलात सोडायचं आहे. तर तेल किती घ्यायचं ते सांगते. वडा हा पूर्ण तेलामध्ये खालीपर्यंत बुडायला पाहिजे एवढं तेल आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे अर्धा वडा जो आहे तो बुडेल एवढं तेल घ्यायचं नाही, तर पूर्ण वडा तेलामध्ये बुडेल एवढं आपल्याला तेल घ्यायचं आहे वडा तळण्यासाठी. आणि एका वेळेस कढईमध्ये जेवढे वडे मावतील ना तेवढेच वडे सोडायचे आहेत. खूप गर्दी केली की तेलाचं जे तापमान आहे ते कमी होतं आणि वडा खूप जास्त तेल शोषून घेतो. त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, तेल चांगलं गरम करायचं आहे. जर अंदाज आला नाही तेलाचं तर थोडंसं त्यात पिठाचं थेंब टाकायचं ते 1-2, आणि जर ते लगेच वर आलं पीठ तर समजायचं परफेक्ट गरम झालेलं आहे आणि वडा तेलामध्ये सोडायचा आहे. आणि लगेचच वडा तेलात सोडल्यानंतर चमचा झारा काहीही लावायचं नाही, तेल उडवायचं नाही त्याच्यावर. त्याला व्यवस्थित 1 मिनिटासाठी सेट होऊ द्यायचं आहे, मीडियम फ्लेमवर सेट होऊ द्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतर ना त्याला बाजू पलटून घ्यायची आणि मग दोन्ही बाजूने त्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, वडा खूप जास्त तेलकट होतो, तर त्याचं हेही कारण असतं की वडा तुम्ही कमी गरम तेलामध्ये सोडला असेल किंवा एका वेळेस खूप जास्त वडे जर का तुम्ही सोडले असतील तेलामध्ये तर तेलाचं तापमान कमी होऊन वडा खूप जास्त तेल शोषून घेतो. त्यामुळे आपल्याला चांगलं कडकडीत गरम तेलामध्येच आपल्याला वडा सोडायचा आहे आणि अगदी छान दोन्ही बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. एक चांगला बटाटा वडा बनवण्यासाठी त्याचा मसाला खूप महत्त्वाचा आहे, त्याचं वरचं कोटिंग खूप महत्त्वाचं आहे आणि वडा तो परफेक्टली तळला गेला पाहिजे हेही खूप महत्त्वाचं आहे. तर सगळे टिप्स दिलेले आहेत, नक्की हे सगळे टिप्स फॉलो करून आहे ना अगदी मस्त अप्रतिम बटाटे वडा घरच्या घरी बनवा. तर हे बटाटेवडे जर तुम्ही एकदा बनवून असे बनवून खाल्लेत ना तर बाहेरनं बटाटावडा तुम्ही आणायचं विसरून जाल, इतके चविष्ट अप्रतिम बटाटेवडे तयार होतात. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग भेटूयात पुढच्याच छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.